भारतीय नौदल स्वदेशी जहाज निर्मितीच्या अभियानात 24 नोव्हेंबरला आणखी एक मानाचा तुरा रोवणार आहे. मुंबईच्या नोडल गोदीमध्ये माहे श्रेणीतलं पहिलं उथळ पाण्यातलं पाणबुडी रोधक जहाज ASW-SWC नौदलात सामील केलं जाणार आहे. कोची स्थित कोचिन शिपयार्ड लिमिटेडनं तयार केलेलं माहे नौदलाच्या जहाज आरेखन आणि निर्मितीत भारताच्या अत्याधुनिक आत्मनिर्भर भारत उपक्रमाचं प्रतिनिधित्व करेल. आकाराने लहान तरीही शक्तिशाली असणारं हे जहाज समुद्रकिनाऱ्यावर वर्चस्व गाजवण्यासाठी आवश्यक असलेली चपळता, अचूकता आणि सहनशीलता यावर आधारित आहे. मारक क्षमता, गुप्तता आणि गतिशीलता यांच्या एकत्रीकरणातून पाणबुड्यांच्या शोधासाठी, किनाऱ्यावर गस्त घालण्यासाठी आणि भारताच्या महत्त्वाच्या सागरी मार्गांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं या जहाजाची रचना करण्यात आली आहे. 80%हून अधिक स्वदेशी सामग्रीचा वापर यात केला गेला आहे.